तलाठी भरती महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र सरकारनं मागच्या वर्षी 4,500ची तलाठी भरती काढली आणि या 4,500च्या तलाठी भरतीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 11 लाख मुलांनी फॉर्म भरले. म्हणजे 4,000च्या भरतीसाठी 11 लाख मुलं फॉर्म भरताय, म्हणजे महाराष्ट्रात सध्या बेरोजगारी किती आहे हे तुम्ही समजू शकता. एवढंच नाही तर एका मुलाकडून सरकारनं 900 रुपये इतकी या परीक्षेसाठी फी घेतली, म्हणजे जवळजवळ 11 लाख मुलांकडून 100 कोटी एवढा निधी आमच्या सरकारनं जमा केला. आता 100 कोटी रुपये घेतले म्हणजे सरकार अत्यंत पारदर्शकपणे ही परीक्षा घेईल अशी अपेक्षा महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थ्याला, त्याच्या पालकाला आणि महाराष्ट्रात असणाऱ्या प्रत्येक माणसाला होती. पण घाणेरडं राजकारण करून महाराष्ट्राची प्रतिमा वारंवार या देशासमोरच नाही तर या जगासमोर खाली घालवणारे आमचे राज्यकर्ते ह्या परीक्षा तरी चांगल्या कशा घेणार? मागच्या काही वर्षात महाराष्ट्रात हेच घडत चाललंय. तर ह्याच परीक्षेमध्ये काय झालं, या तलाठी भरतीमध्ये सुद्धाही पेपर फुटला, अनेक नवीन नवीन प्रकरणं आले, वेगवेगळ्या शिफ्टमध्ये हा पेपर घेतला गेला, त्याचं नॉर्मलायझेशन बरोबर केलं गेलं नाही, असे अनेक मुद्दे बाहेर आले. मग अशाच प्रकारचे पेपर फोडून, अशाच प्रकारचा परीक्षांमध्ये फ्रॉड करून हे महाराष्ट्र सरकार या महाराष्ट्राची प्रतिमा अजून किती खाली घालणार आहे हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे आणि म्हणूनच आज या विषयावर बोलावंसं वाटतंय. नमस्कार, मी Vaibhav Sangle, सध्या मी MBAचं शिक्षण घेत आहे. सुरुवात करतो या व्हिडिओची. बस तुम्ही सर्वजण हा व्हिडिओ समोरचे 5 ते 7 मिनिटं आवर्जून बघा, कारण अनेक मुद्द्यांवर मी या व्हिडिओवर बोलणार आहे. सगळ्यात पहिले शिक्षक भरतीचं काय झालं, त्यानंतर आरोग्य भरतीचं काय झालं, त्यानंतर सध्याची सगळ्यात महत्त्वाची तलाठी भरती या विषयावर बोलणं गरजेचं आहे, कारण 12 लाख विद्यार्थ्यांवर अन्याय झालाय. 12 लाख विद्यार्थ्यांच्या मानसिकतेवर झालेला हा एक अन्याय आहे. काय झालं त्यानंतर या व्हिडिओच्या समोर जाऊन मी कांगणे सरांबद्दलही बोलणार आहे. कांगणे सरांचा या परीक्षामध्ये काय स्टँड आहे आणि कांगणे सरांच्या पाठीमागं सगळ्या विद्यार्थ्यांनी खंबीरपणे उभं राहण्याची का गरज आहे आणि कशा प्रकारे ते भविष्यात आपल्याला प्रभावित करणार आहे. या व्हिडिओच्या शेवटी सरकारला मी काही प्रश्नही विचारणार आहे. खूप साधे प्रश्न आहेत, तुमच्याही मनात असतील, माझ्याही मनात आहे. त्या प्रश्नांचं सरकार केव्हा उत्तर देणार हेही बोलणार आहे. त्यामुळं 5 ते 7 मिनिटं माझ्यासोबत नक्की राहा, तुम्हाला या व्हिडिओतून नक्की फायदा होईल आणि एक चांगली माहिती मिळेल याचं मी आश्वासन देतो. सुरुवात करतो. राजेश टोपे साहेब आरोग्यमंत्री असताना महाराष्ट्रात आरोग्य भरती झाली. आरोग्य भरती एक नाही तर दोन दोन वेळा झाली आणि दोन्ही वेळेस पेपर फुटले. मग आमच्या महाराष्ट्र सरकारची एवढं प्रगत राज्य असून साधी आरोग्य भरती घेण्याची लायकी नाही का, हा प्रश्न मला यासमोर येतो. लायकी हा शब्द मी यामुळे यूज करतोय कारण 2 वेळा ही परीक्षा घेतली गेली, अजूनही मुलांचे परीक्षा फीचे पैसे वापस दिले गेले नाही आणि अजूनही चांगल्या प्रकारे ही परीक्षा झालेली नाही. जवळजवळ 3 वर्ष उलटून गेलेत पण या भरतीचं अजून काही नाही. शिक्षक भरतीतही तेच झालं. दीपक केसरकर साहेब वारंवार येतात, एक महिन्यात 60,000, एक महिन्यात 30,000 असे वेगवेगळे वादे या विद्यार्थ्यांना करतात, पण अजूनही जेवढे विद्यार्थी परीक्षांमध्ये क्वालिफाय झाले त्यांना अजूनही नोकरी मिळालेली नाही. हा दुसरा प्रश्न आहे. आणि सध्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तलाठी भरती महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्र राज्यामध्ये तलाठी भरती झाली, 57 शिफ्टमध्ये ही वेगवेगळ्या शिफ्टमध्ये ही भरती झाली आणि TCS अशा एका नामांकित संस्थेकडे महाराष्ट्र सरकारने ही भरती दिली होती. खरं तर या भरतीमध्ये काय झालं तर अनेक वेळा असं बघितलं गेलं की एकाच परिवारातले तीन तीन विद्यार्थ्यांना सारखेच गुण मिळाले. मग आता एका परिवारातल्या तीन तीन विद्यार्थ्यांना सारखे गुण कसे मिळतात हा प्रश्न आहे. दुसरा मुद्दा नॉर्मलायझेशनचा. एक नियम असतो की कुठल्याही परीक्षेला जास्त विद्यार्थ्यांनी अप्लाय केलं तर वेगवेगळ्या शिफ्टमध्ये पेपर घेतला जातो आणि त्यानंतर कुठल्याही मुलावर अन्याय होऊ नये त्यामुळे ज्यांचा पेपर अवघड आला त्यांना काही मार्क वाढवून दिले जातात, ज्यांचा पेपर सोपा आला त्यांचे काही मार्क कमी केले जातात. अशी एक नॉर्मलायझेशनची पद्धत असते. पण या परीक्षेत काही वेगळ्याच प्रकारचं नॉर्मलायझेशन झालंय. या परीक्षेमध्ये अनेक विद्यार्थ्यांना 200 पैकी तब्बल 214-14 गुण दिले गेलेत. मग हा नॉर्मलायझेशनची कोणती पद्धत नेमकी या संस्थेनं म्हणा की सरकारनं यूज केली हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यानंतर या परीक्षेमध्ये जे काही लोक आरोपी सापडले, ज्यांनी काही फ्रॉड केलाय, पेपर फोडलाय, मुलांसोबत अन्याय केलाय, ते असे काही लोक आहेत जे या अगोदरही बऱ्याच परीक्षांमध्ये तेच लोक सापडलेले आहेत. मग नेमकं सरकार या लोकांना जलात नेऊन काय प्रोत्साहन देतं का की तुम्ही भविष्यातही अशाच प्रकारचं कृत्य करा, आम्ही तुमच्यासोबत आहेत. कारण आमच्या महाराष्ट्रातली लोक एकदम नालायक आहेत, आम्ही किती अन्याय केला तर इथं कोणीही आमच्यावर आवाज उठवणार नाही. त्यामुळे इथलं सरकार खूप गाफील झालं आहे का हा खूप मोठा प्रश्न आहे. मी काही गोष्टी बोलू इच्छितो. महाराष्ट्र राज्याचे मंत्री सन्माननीय राधाकृष्ण विखे पाटील 2-3 दिवसा अगोदर म्हणतात की कुठल्याही विद्यार्थ्यांनी किंवा कुणी या तलाठी भरती संबंधात जर सरकारवर आरोप केले तर आम्ही त्या विद्यार्थ्यांवर गुन्हे दाखल करू. मला केसरकर साहेबांना प्रश्न विचारायचा आहे, सरकार तुमचं आहे, 3-3 4-4 पक्षांचं आहे, पक्ष फोडून केलेलं सरकार आहे, आम्हाला त्याबद्दल काही बोलायचं नाही. पण आज प्रश्न तुम्हाला विचारायचा नाही तर मग काय शरद पवार साहेब आणि उद्धव साहेबांना प्रश्न विचारायचा का? जर तुम्ही सत्तेत आहे तर महाराष्ट्रातला प्रत्येक तरुण तुम्हाला प्रश्न विचारेल आणि तुम्हाला त्याचं उत्तर द्यावंच लागेल, कारण तुम्ही आमच्यासाठी काम करण्यासाठी तुम्हाला त्या खुर्च्यांवर आम्ही बसवलेलं आहे. हा माझा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. उपमुख्यमंत्री साहेब काय म्हणतात? उपमुख्यमंत्री साहेब म्हणतात की आम्हाला पुरावे द्या. फडणवीस साहेब, आपण एक खूप मोठे नेते आहेत, आम्ही सगळे आपला सन्मान करतो, पण तुम्हाला मी सांगू इच्छितो, परीक्षा तुम्ही घेतली, ज्या संस्थेला परीक्षा दिली तीही तुम्ही दिली, कॅमेरेही तुमचे होते, परीक्षा घेणारे लोकही तुमचे होते, सगळी साखळी तुमची होती आणि तुम्ही पुरावे विद्यार्थ्यांना मागताय. म्हणजे लग्न तुमचं, त्यामध्ये मॅनेजमेंट करणारे लोक तुमची, त्यामध्ये सगळं तुमचंच, आणि तुम्ही लग्नाला आलेल्या लोकांना विचारताय माझं लग्न चांगलं झालं नाही तर मग का चांगलं नाही झालं त्याचे मला पुरावे द्या. हा कुठला न्याय आहे? उपमुख्यमंत्री साहेब, आपण नक्की तुमच्या विधानावर विचार कराल, कारण याच परीक्षेच्या अगोदर फॉर्म भरताना तुम्ही म्हणले होते की फक्त सिरियस विद्यार्थ्यांनी फॉर्म भरावा म्हणून आम्ही 900 रुपये इतकी फी ठेवली, पण एवढे पैसे घेऊनही तुम्हाला विद्यार्थ्यांना न्याय देता आला नाही. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे आणि लाज वाटते की असे राज्यकर्ते आमच्या महाराष्ट्रावर राज्य करताय. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, काल कांगणे सरांचा एक व्हिडिओ बघत होतो, त्या व्हिडिओमध्ये एक विद्यार्थी म्हणतो की इथून पुढे आपलं सगळं मतदान नोटालाच करायचं. मला विद्यार्थ्यांना बोलावंसं वाटतंय की ते वाक्य ऐकल्यावर मला खरंच लाज वाटली की माझ्या महाराष्ट्रातला मुलगा विद्यार्थी इतका दुर्मिळ का झालाय, का नोटाला मतदान द्यायचं, याचं मला तुम्ही उत्तर द्या. कारण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जर तुम्हाला न्याय मिळत नसेल तर तुम्हाला न्याय घेता आला पाहिजे. बाबासाहेब पुरंदरेंचं एक अप्रतिम वाक्य आहे की जेव्हा माणसाच्या आतला आत्मसन्मान संपतो तेव्हा उरतात फक्त आणि फक्त प्रेत. आणि दुसरं वाक्य की गुंगो का कोई इतिहास नाही होता. तुम्हाला स्वतःसाठी आणि स्वतःच्या हक्कासाठी बोलावंच लागेल. राज्यकर्त्यांमागं भिकाऱ्यासारखं फिरणं सोडून द्या. राज्यकर्त्यांसोबत सेल्फी घ्यायची, ते सोशल मीडियावर टाकायची, साहेबांसोबत एक क्षण, अरे पण तुम्हाला न्याय कधी मिळणार? आज या तलाठी भरतीतल्या 12 लाख विद्यार्थ्यांवर जो अन्याय झालाय हे प्रश्न त्या राज्यकर्त्यांना कोण विचार? गावातले जे छोटे मोठे पुढारी आहेत त्यांच्या मागं फिरणं सोडून द्या. तुमच्या आईवडिलाचा, तुमच्या स्वतःचा सन्मान कसा वर नेता येईल, तुम्हाला स्वतःला चार पैसे कसे कमवता येतील आणि स्वतःला या महाराष्ट्राच्या विकासासाठी कसं कॉन्ट्रीब्यूट करता येईल याकडे जर इथल्या विद्यार्थ्यांनी, इथल्या तरुणांनी लक्ष दिलं तर हे महाराष्ट्राच्या भविष्यासाठी चांगलं होईल. कुठल्या राज्यकर्त्यांना हार घालून किंवा पुष्पगुच्छ देऊन आपल्याला दोन वेळचं जेवण मिळणार नाही, हे माझ्या महाराष्ट्राच्या तरुणाईने लक्षात घेतलं पाहिजे. आज आमच्याकडे सोशल मीडिया आहेत, आमच्याकडे देवाने एवढं चांगलं शरीर आम्हाला दिलंय. तुम्ही सोशल मीडियाद्वारे किंवा मीडियासमोर जा, तुमच्या या तलाठी भरतीमध्ये जो काही घोटाळा झाला याबद्दल तुम्ही मीडियाला बोला, स्वतः व्यक्त व्हा. जर सरकारने लवकरात लवकर निर्णय घेतला नाही तर आम्ही आंदोलन करू. जसं आपण जाती धर्मासाठी आंदोलन करतो तसे आता या महाराष्ट्राच्या प्रतिमेसाठी, छत्रपतींच्या शिवरायांच्या महाराष्ट्राची गरिमा प्रतिमा परत उंचावण्यासाठी तुम्हाला आंदोलन करावंच लागेल. कारण परीक्षा फुटीचा हा प्रकार काही नवीन नाही आहे. मागच्या काही वर्षापासून महाराष्ट्रात हेच घडत चाललंय आणि हे राज्यकर्ते तुम्हाला गृहीत धरतात. कोणत्या संस्थेनं परीक्षा घेतली त्याचं मला काही बोलायचं नाही. जर कुठली संस्था परीक्षा घेते तर त्यांना कॉन्ट्रॅक्ट हे राज्यकर्तेच देतात आणि जर राजकारण्यांनी वरून ऑर्डर दिली की परीक्षा ही अत्यंत पारदर्शकपणे झाली पाहिजे तर खालच्या लोकांची हिंमत कधीच होणार नाही की ते परीक्षेमध्ये घोटाळा करतील. त्यामुळे कुठल्याही परीक्षेत जर घोटाळा झाला तर यामध्ये अनेक मोठमोठ्या अधिकाऱ्यांची आणि राज्यकर्त्यांची इन्व्हॉल्वमेंट असलीच पाहिजे, यावर तुम्ही विचार केला पाहिजे. त्यानंतर मला कांगणे सरांबद्दल बोलायचं आहे. कांगणे सर काही दिवसांपासून या मुद्द्याला घेऊन बरेच युट्यूबवर व्हिडिओही टाकतात. कांगणे सरांनी 16 तारखेला संभाजीनगरच्या क्रांती चौकमध्ये एक मोर्चा ठेवला, एक आंदोलन ठेवलं. या परीक्षेच्या विरोधात जो काही अन्याय झाला त्याच्या विरोधात सरकारला जाब विचारण्यासाठी एक आंदोलन ठेवलं. आजपर्यंत आपण जाती धर्माचे अनेक आंदोलन केले, कुठलाही जात असो कुठलाही समाज असो त्याबद्दल मला बोलायचं नाही, पण माझं म्हणणं आहे हे कांगणे सरांचं जे आंदोलन आहे ते महाराष्ट्रातल्या तरुणाईच्या भविष्याचं आंदोलन आहे. हे कांगणे सरांचं जे आंदोलन आहे ते महाराष्ट्राच्या प्रतिष्ठेचं आंदोलन आहे. आणि जर महाराष्ट्रातला तरुण कांगणे सरांच्या आंदोलनाला गेला नाही तर भविष्यात कुठलाही कांगणे सर तुमच्या मागे उभा राहणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. कारण तो माणूस स्वतःचं सगळं सोडून तुमच्यासाठी आंदोलनाला येतोय, स्वतःचे पैसे खर्च करतोय. कांगणे सरांची मुलगी या परीक्षेला बसलेली नव्हती, पण तुम्हा सगळ्यांना मुलं मुली समजून ते कांगणे सर हे आंदोलन करताय. तर माझे हात जोडून महाराष्ट्राच्या तमाम तरुणांना विनंती आहे, जर तुम्ही तलाठी भरतीच्या संबंधित असाल नसाल त्याहून काही विचार करू नका. शिक्षक भरती असो, वनरक्षक असो, आरोग्य भरती असो, जे काही विद्यार्थी महाराष्ट्रात आहेत आपल्या बांधवांवर जर अन्याय होत असेल तर तुम्ही 16 तारखेला कांगणे सरांच्या आंदोलनात नक्की जा आणि त्यांचे हात बळकट करा. जर अशा लोकांना आपण साथ दिली नाही तर भविष्यात कुणीही असा पुढाकार घेणार नाही आणि हे राज्यकर्ते तुम्हाला अशाच प्रकारे गृहीत धरून भविष्यातही चालतील. त्यामुळे कांगणे सरांना साथ देणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओच्या शेवटी मला सरकारला काही माफक प्रश्न विचारायचे आहेत. खूप सोपे प्रश्न आहेत माझे, तुमच्याही मनात असतील, माझ्याही मनात आहे. सगळ्यात पहिला प्रश्न, की आरोग्य भरती जी झाली त्याचे पैसे अजूनही मुलांना मिळालेले नाही आणि ती भरती अजूनही झालेली नाही. तर नेमकं सरकारनं किंवा आता जे काही आरोग्यमंत्री आहेत त्यांना प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगावं की ही भरती केव्हा होईल आणि विद्यार्थ्यांना त्यांचे पैसे केव्हा वापस मिळेल आणि केव्हा या लोकांना आरोग्य भरतीवर रुजू करण्यात येईल. दुसरं, शिक्षक भरती घेतलेली आहे, सगळी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे, पण अजूनही शिक्षकांना रुजू केलं गेलेलं नाही. दीपक केसरकर साहेबांनाही बोलायचं आहे की वचन आणि वादे करू नका. कुठला पक्ष कोणाचा आहे, कोणती शिवसेना आहे, कोणती बीजेपी आहे, कोणाची सेना आहे, कोणाची राष्ट्रवादी, या प्रश्नांवर आम्हाला काही घ्यायचं घेणं देणं नाही. जर महाराष्ट्राच्या विद्यार्थ्यांवर तुम्ही अन्याय करत असाल तर इथला तरुण तुम्हाला प्रश्न विचारेल. जर तुम्ही आम्हाला न्याय देणार नाही तर याचा जाब येणाऱ्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राचा तरुण तुम्हाला याच ताकदीनं देईल, असं मी पूर्ण गॅरंटीनं सांगतो. त्यामुळे शिक्षकांना किती दिवसात रुजू करणार असं प्रेस कॉन्फरन्स घेऊन आपण सांगितलं पाहिजे. त्यानंतर जर कुठल्याही परीक्षेत घोटाळा झाला तर मी अगोदरही या व्हिडिओमध्ये बोललो, जर कुठल्याही परीक्षेमध्ये घोटाळा होतोय तर त्या घोटाळ्यामध्ये वरून खालपर्यंत सगळे लोक इन्व्हॉल्व असलेच पाहिजे. मी तुम्हाला अगोदरही सांगितले, जर वरच्या लोकांनी स्ट्रिक्ट ऑर्डर दिली, जर वरच्या लोकांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारचा घोटाळा झाला तर आम्ही तुम्हाला सस्पेंड करू, तर खालच्या लोकांची हिंमतच होणार नाही परीक्षांमध्ये फ्रॉड करण्याचा. जर काही प्रकारचा फ्रॉड होतोय तर त्या फ्रॉडमध्ये प्रत्येक माणूस इन्व्हॉल्व असला पाहिजे. तर सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री साहेबांना माझी विनंती आहे की असे फ्रॉड जे काही झालेले आहेत याचं तुम्ही चेकअप केलं पाहिजे आणि यामध्ये जर तुमच्याही पार्टीचे किंवा बाकी पार्टींचे काही राजकीय नेते जर इन्व्हॉल्व असतील तर तुम्ही त्यांना शिक्षा देणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यानंतर काय, वेगवेगळ्या परीक्षांमध्ये तेच तेच लोक आरोपी सापडताय, मग नेमकं तुम्ही जलात जाऊन त्यांना प्रोत्साहन देताय का काय, हा एक मोठा प्रश्न आहे. आतापर्यंत जे आरोपी सापडले ते परत आरोपी का सापडले याचं उत्तर मुख्यमंत्री साहेबांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन द्यावी. मग तुम्ही त्यांना काय सजा दिली की यासाठी महाराष्ट्राकडे काही सजाच नाही, हाही आमचा मोठा प्रश्न आहे. त्यानंतर वारंवार परीक्षा फुटूनही अजूनही महाराष्ट्र सरकारनं कुठलाही स्ट्रिक्ट कायदा का बनवला नाही? तुम्हाला मुलांच्या भविष्यासोबत भविष्यातही असंच खेळायचं आहे का? तुम्ही याचं उत्तर द्या आणि लवकरात लवकर एक स्ट्रिक्ट चांगला असा कायदा ज्यामध्ये लाखो रुपयांची सजा असेल, त्यानंतर जलात त्यांना 10-10, 20-20 वर्षांची सजा असेल, असा स्ट्रिक्ट कायदा बनवा. कारण मुलांच्या भविष्यासोबत खेळाल तर हीच मुलं येणाऱ्या काळात तुमच्या भविष्यासोबत खेळतील, हे तुम्ही विसरू नका आणि गाफील राहू नका. आणि शेवटचा माझा प्रश्न आहे, जी काही सध्या तलाठी भरतीचा गोंधळ चालू आहे, लवकरात लवकर ही परीक्षा कॅन्सल करून केव्हा नवीन तलाठी भरती होणार, किती महिन्याच्या आत होणार आणि किती मुलं भरल्या जातील याची सगळं काही जे डिटेलमध्ये इन्फॉर्मेशन तुम्ही मुलांना द्या आणि किती दिवसात ही भरती होईल याचं सगळं काही प्रेस कॉन्फरन्स घेऊन या महाराष्ट्राच्या सन्माननीय नेत्यांनी विद्यार्थ्यांसमोर सांगितलं पाहिजे, तेव्हाच हे आंदोलन बंद पडेल. अशा अनेक प्रकारच्या माझ्या मागण्या आहेत. काही माफक हे प्रश्न होते माझे, सरकारने याचा नक्की विचार केला पाहिजे. शेवटी मी तुम्हा सर्वांना हेच सांगेल की गाफील राहू नका, स्वतःच्या अस्तित्वासाठी, या महाराष्ट्राच्या प्रतिमेसाठी लढा. आपण तरुण आहोत, आपण युथ आहेत, या राज्याची सगळ्यात मोठी शक्ती आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्याला पुन्हा एकदा चांगलं राज्य बनवण्यासाठी, कारण राजकारण, परीक्षा हे वारंवार घडणारे जे प्रकार आहेत यामुळे खरोखर आपल्या राज्याची प्रतिमा खूप खालावत आहे. त्यामुळे सगळ्या विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे की सगळे जण सोबत लढा. जर कुठेही कुणावरही अन्याय होत असेल तर त्याच्या विरोधात सगळ्यांनी लढणं गरजेचं आहे. राज्यकर्त्यांच्या मागं फिरल्यापेक्षा आपल्या मित्रांसाठी आणि आपल्या तरुणाईच्या अस्तित्वासाठी जर फिरलो तर खरंच आपल्या स्वप्नाचा महाराष्ट्र नक्की निर्माण होईल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून लोक या विषयाबद्दल जागृत झाले पाहिजे. या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका, जेणेकरून भविष्यातही मला अशा प्रकारच्या वेगवेगळ्या विषयांवर बोलायची ताकद मिळेल आणि आपण सगळे मिळून एक चांगला बदल घडवू. या व्हिडिओच्या शेवटी एवढंच सांगेल की कांगणे सरांचं जे आंदोलन आहे 16 तारखेचं, त्या आंदोलनाला नक्की जा, कारण आज आपण त्या आंदोलनाला गेलो नाही तर भविष्यात दुसरा कांगणे सर उभा होणार नाही, हे लक्षात घ्या. एवढंच बोलून आज मी थांबतो. शेवटी हेच सांगेल की सगळेजण पूर्ण ताकदीनं लढा, कुणावरही अन्याय होत असेल तर त्याच्या विरुद्ध बोला, एवढंच सांगतो आणि आज मी थांबतो. खूप खूप धन्यवाद.